शरद पवारांना सोबत घेण्याबाबत अजित पवारांची पक्षातील आमदारांसोबत आता चर्चा सुरू आहे. शरद पवार आणि अजित पवार यांचे दोन्ही गट एकत्र आले तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्याचा फायदा होईल अशी माहिती काही आमदारांनी अजित पवार यांना दिल्याची देखील माहिती समोर आली आहे. स्वतंत्रपणे लढण्यानं ग्राउंडवरील कार्यकर्ता विभागल्यानं ग्रामीण भागात अजित पवार आणि शरद पवार या दोनही गटाला फटका बसण्याची शक्यता असं अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या काही आमदारांनी म्हटलं आणि त्यानंतरच आता बैठक सुरू झाली आहे. तर अजित पवार यांच्या गटातील बड्या नेत्यांनी परत शरद पवार यांच्यासोबत जाऊ नये अशी भूमिका घेतली आहे. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी, काय अधिकची माहिती?
अलीकडच्या काळात शरद पवार आणि अजित पवार जेव्हा एकत्र येणार होते त्या संदर्भात चर्चा सुरू असताना नेत्यांनी या संदर्भामध्ये अनेक वेळा अजित पवारांकडे विचारणा केली होती. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार अजित पवारांनी ज्या बातम्या येतात त्यानुसार अनेक आमदारांशी ही चर्चा केली, त्यांनाही प्रश्न विचारला की आपण शरद पवार यांच्यासोबत जायला पाहिजे का आणि गेल्यानंतर काय फटका बसू शकतो आणि काय फायदा होऊ शकतो, अशा संदर्भात चर्चा सुरू झाली आहे. कारण मध्यंतरी शरद पवार यांनी असं विधान केलं होतं की पक्षाच्या संदर्भामध्ये सुप्रिया सुळे निर्णय घेतील म्हणून. त्यानंतर अनेक बातम्या आल्या माध्यमामध्ये, त्यानंतर चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यानंतर आता जी माहिती मिळते त्यानुसार अजित पवार यांनी थेट प्रत्येक आमदारांशी चर्चा केलेली आहे आणि आपण पक्षासोबत गेलो, शरद पवार यांच्यासोबत पुन्हा एकत्र आलो तर काय होऊ शकतं याची चाचपणी केली आहे. अनेक आमदारांचं म्हणणं असं आहे की ग्राउंड झिरोवरती आता कार्यकर्ता शरद पवार आणि अजित पवार यांच्या दोघांमध्ये विभागल्या गेल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये खास करून ग्रामीण भागामध्ये याचा फटका बसू शकतो आणि ग्रामीण भागामधील अजित पवार आणि शरद पवार यांच्या दोघांच्याही उमेदवारांचा पराभव होऊन विरोधी पक्षातील म्हणजे खास करून भाजप किंवा शिवसेना पक्षाचा उमेदवार निवडून येऊ शकतो. त्यामुळे दोघांनीही स्थानिक पातळीवर किमान एकत्र येण्याची गरज आहे. राष्ट्रीय पातळीवर एकत्र नाही आले तरी ग्रामीण भागामध्ये स्थानिक पातळीवरती अजित पवार आणि शरद पवार यांनी एकत्र लढावं असं काही आमदारांनी शरद अजित पवार यांना सांगण्या सांगितल्याचं समजतंय. दुसरीकडे जर पाहिलं तर काही नेते असे आहेत की जे राष्ट्रीय स्तरावरती काम करतात त्यांचा मात्र विरोध आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की पक्ष एकीकडे वेगळा आहे आणि कुटुंब वेगळा आहे, त्यामुळं पक्षाच्या संदर्भातला निर्णय राष्ट्रीय पातळीवरती एकत्र येण्याचा हा सर्वांशी चर्चा करूनच घेतला जावा अशी माहिती जी आहे ती आता एका अधिकृत विश्वसनीय सूत्रांनी आपल्याला दिल्याची माहिती मिळते.
नक्कीच, धन्यवाद शिवाजी या दिलेल्या अधिकच्या माहितीसाठी.